आज मी आगरी कोळी पद्धतीचं सुकट चटणी बनवते. आपल्याकडे याला झिंगे म्हणतात. त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. एक बारीक चिरलेला कांदा, थोडेसे लसूण, एक मध्यम आकाराचा टोमॅटो, कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, मोहरी, लाल तिखट आणि हळद. चला तर मग सुरुवात करूया झटपट रेसिपीला. कढईमध्ये मी 2 चमचे तेल गरम करून घेतलं आहे. त्यात मोहरी घातली आहे. ती तडतडल्यानंतर यात मी लसूण टाकणार. लसूण छान परतून घेतल्यानंतर यात कढीपत्ता, कढीपत्ताही छान तडतडला आहे. यात आता मी कांदा घालणार आहे. 2 ते 3 मिनटं कांदा मध्यम आचेवरती परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतून झाला आहे. आता यात 2 हिरव्या मिरच्या बारीक कापून टाकायच्या. त्यानंतर यात एक टोमॅटो बारीक चिरून टाकायचा. टोमॅटो ही परतून घ्यायचा आहे. याला साधारण 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण सगळं परतून घेतलं आहे. यात आता थोडी हळद, त्यानंतर थोडं लाल तिखट व्यवस्थित मिक्स करून परतून घ्यायचं आहे. हे छान मिक्स झाल्यानंतर आता यात सुकट टाकायचं आहे. सुकट आधी स्वच्छ धुवून घेतलं आहे. सुकट टाकल्यानंतर 2 ते 3 मिनटं हे सगळं मिक्स करून छान परतून घ्यायचं. आता यात चवीनुसार थोडंसं मीठ टाकू. सुकट खारट असतं त्यामुळे यात मीठ थोडं कमीच टाकायचं. मीठ टाकल्यानंतर याला साधारण 3 ते 4 मिनटं मंद आचेवर असं परतून होऊ द्यायचं. साधारण 2 ते 3 मिनिटांनंतर सुकट तयार झालेलं असेल. आता यात कोथिंबीर घालून याला मिक्स करून घ्यायचं आणि सुकट चटणी खायला रेडी आहे. याला तिकडे तांदळाच्या भाकरीसोबत खातात, पण मी चपातीसोबत खाते.